नमस्कार मित्रांनो, शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणून राज्यभर गाजणाऱ्या बोगस shalarth I D घोटाळ्यात अडकलेल्या संशयित सहाशे बत्तीस शिक्षक, मुख्याध्यापक आणि शाळा संचालकांची झाडाझडती मंगळवारपासून अखेर चालू करण्यात आली. पहिल्या दिवशी पन्नास शिक्षकांना सुनावणीस बोलावून त्यांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली. हे नियुक्तीबाबतच्या कागदपत्राची पूर्तता न करू शकणाऱ्या शिक्षकांवर काय कारवाई होणार हा शेवटी चर्चेचा विषय ठरणार आहे. शिक्षण आयुक्तांनी शाळा I D घोटाळा प्रकरणात संशयित शिक्षकांची सुनावणी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत करण्याचे आदेश हे दिले आहेत. ही सुनावणी उपसंचालक पातळीवर होत असून उपसंचालकांनी यासाठी एक समिती गठीत केली. या समितीमध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथील अधिकारी समाविष्ट आहेत. डायटच्या कार्यालयातच ही सुनावणी होणार आहे. shalarth घोटाळ्यामध्ये जिल्ह्यात बनावट कागदपत्रांच्या आधारे शिक्षकांची नियुक्ती झाल्याचे अनेक प्रकार हे समोर आले आहेत. shalarth आयडीच्या माध्यमातून त्यांना वेतनसुद्धा सुरू करण्यात आले. या प्रकरणामध्ये सायबर पोलिसांकडे गुन्हा दाखल असून आतापर्यंत वीस अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापकांना अटक करण्यात आली. शिक्षण आयुक्तांच्या आदेशानुसार संशयित शिक्षकांची सुनावणी आता उपसंचालक पातळीवर होणार आहे. शिक्षण उपसंचालक यांनी प्रथम संबंधित शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य व शाळा व्यवस्थापकांना नोटीस बजावली होती. त्यानुसार मंगळवार सोळा सप्टेंबरपासून प्रत्यक्ष सुनावणी ही चालू झाली. बनावट शिक्षक नियुक्ती प्रकरणामध्ये उपसंचालक कार्यालय स्वतः तक्रारदार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या शिक्षकांची shalarth I D उपसंचालक कार्यालयातून बनवलेच गेलेले नाहीत आणि अनेक शिक्षकांची नियुक्ती ही बनावट कागदपत्रांच्या आधारे झाली आहे. अशा शिक्षकांना अयोग्य ठरवले जाऊ शकते असा अंदाज आहे. शिक्षकांची संख्या अधिक असल्याने पहिल्या दिवशी पन्नास शिक्षकांना सुनावणीसाठी बोलवण्यात आले. त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. यात मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापकांचाही समावेश आहे. या प्रकरणामध्ये सहाशे बत्तीस शिक्षक संशयित असल्याने त्यांच्या सुनावणीस बारा ते पंधरा दिवस लागण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार बरेच शिक्षक हे shalarth I डीबाबतचे पुरावे सादर करू शकलेले नाहीत. अधिकाऱ्यांच्या मते पुरावे सादर न करू शकणाऱ्या शिक्षकांना अयोग्य ठरवून त्यांची नियुक्तीही रद्द केली जाऊ शकते. त्यामुळे शिक्षकांची धाकधूक वाढली आहे. या प्रकरणाची गंभीरता पाहता संशयित शिक्षक, मुख्याध्यापक व शाळा संचालकाची सुनावणी सुरू आहे. मंगळवारी पन्नास लोकांना सुनावणीस बोलवण्यात आलं. संख्या मोठी असल्याने टप्प्याटप्प्याने पंधरापेक्षा अधिक दिवस ही सुनावणी चालणार आहे. ती पूर्ण झाल्याशिवाय या प्रकरणात काहीही सांगता येणार नाही. कारवाईबाबत वरिष्ठ स्तरावर हा निर्णय घेण्यात येईल असं कळवलं आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.